मुंबईत भाजपच्या कोअर कमिटीची बैठक सुरू झाली आहे. महाराष्ट्राचे भाजपचे प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव आढावा घेत आहेत. विधानसभा आणि विधान परिषदेच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते. या बैठकीला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्र चंद्रकांत पाटील तसेच सुधीर मुनगंटीवार देखील बैठकीला उपस्थित आहेत.
सेट वगैरे करण्यासाठीची बैठक नाही आहे. संघटनेच्या कामकाजाच्या संदर्भात आणि आगामी निवडणुकीच्या तयारीसाठी असलेली बैठक आहे.
नावं या कुठल्या विषयावर या ठिकाणी मला वाटतं चर्चा नाही आहे. या ठिकाणी लोकसभेच्या निकालानंतर त्या विषयावर चर्चा होईल. आगामी विधानसभा आहेत, त्याची रणनीती काय राहील त्या विषयावर चर्चा होईल.
तर भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव आढावा घेणार आहेत. या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार देखील उपस्थित आहेत. शिवाय रावसाहेब दानवे देखील या बैठकीसाठी उपस्थित आहेत. मुंबईत भाजपच्या कोअर कमिटीची बैठक सुरू झाली आहे. महाराष्ट्राचे भाजपचे प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आढावा घेतला जातोय. विधानसभा आणि विधान परिषदेच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते. या बैठकीला भाजपचे सर्वच नेते उपस्थित आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार तसेच रावसाहेब दानवे देखील या बैठकीसाठी उपस्थित असल्याचे पाहायला मिळतात. शिवाय भाजपचे अनेक राज्यातील महत्त्वाचे नेते देखील या बैठकीसाठी उपस्थित आहेत. विधानसभा आणि विधान परिषदेच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला अतिशय महत्त्व आलंय. भाजपच्या कोअर कमिटीची बैठक आणि ही बैठक सध्या सुरू झाली आहे. भाजपचे सर्वच महत्त्वाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर अतिशय महत्त्वाच्या विषयांवरती यावेळेस चर्चा केली जाईल. लोकसभा निवडणुकीतील पराभव आणि त्यानंतर हे मंथन देखील बोललं जात आहे. शिवाय विधान परिषद आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते. या बैठकीत संपूर्ण मतदारसंघांचा आढावा देखील घेतला जाईल. भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव या संदर्भातील आढावा घेणार आहेत. या बैठकीला फडणवीस तसेच बावनकुळे देखील उपस्थित आहेत. शिवाय भाजपचे अनेक राज्यातील महत्त्वाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित आहेत. सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, रावसाहेब दानवे हे देखील या बैठकीसाठी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईत भाजपच्या कोर कमिटीची बैठक आहे आणि हीच बैठक सध्या सुरू झाली आहे. महाराष्ट्राचे भाजपचे प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव हे आढावा घेत आहेत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. अभिषेक, आपण पाहतोय भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. नेमकं कोण कोण उपस्थित आहे, किती वेळ बैठक चालेल?
सध्याला बैठकीला सुरुवात झाली आहे. एकूणच पाहायचं तर लोकसभा निवडणुकीमध्ये जे भाजपला अपयश आलेलं आहे, कमी जागा मिळालेला आहे, त्याचं विचारमंथन आपल्याला या अगोदरच्या बैठकीमध्ये होताना पाहायला मिळालेलं होतं. त्यानंतर कुठंतरी विधानसभेच्या तयारीला संपूर्ण भाजप जी राज्य भाजप आहे ती आपल्याला लागल्याचं पाहायला मिळतं आहे. या संदर्भात अनेकदा कोअर कमिटीच्या बैठका होताना पाहायला मिळालेल्या आहेत. सोबतच नेमका ब्ल्यूप्रिंट कशा प्रकारे असेल, कशा प्रकारे चुका ज्या सुधरवून आपण पुढं जायचं यासाठी एकूणच बैठक जी आहे ती पार पडताना आपल्याला पाहायला मिळालेली होती. आणि त्याच अनुषंगानं जर पाहायचं तर ही पहिलीच बैठक म्हणावं लागेल ज्याला भूपेंद्र यादव असतील किंवा मग अश्विनी वैष्णव हे थेटपणे भाजपच्या कोअर कमिटीसोबत महाराष्ट्रामध्ये येत, मुंबईमध्ये येत ही बैठक घेताना पाहायला मिळत आहेत. नेमका रोडमॅप कसा असणार आहे, विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कशा प्रकारे तयारी जी आहे ती केली जाणार आहे, या संदर्भात ही बैठक जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. विधान परिषदेच्या संदर्भात बोलायचं तर विधान परिषदेच्या संदर्भात काही नावं जी आहेत ती पाठवण्यात आलेली आहे केंद्रीय केंद्रीय कमिटीला. त्या संदर्भात नावांची निश्चिती देखील आपल्याला होताना पाहायला मिळेल. या नावासंदर्भात पाच नावं कोणती असणार आहे विधान परिषदेच्या संदर्भात, त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये जे आहे ती चर्चा आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. सोबतच एकूण जे लोकसभा निवडणुकीमधले काही चेहरे होते, पंकजा मुंडे असतील, महादेव जानकर असतील, रावसाहेब दानवे असतील, यांनी निवडणुका लढवल्या होत्या, मात्र त्यांना कुठेतरी अपयश आपल्याला निवडणुकीमध्ये येताना पाहायला मिळालेलं होतं. आता एकूण त्यांना देखील पुन्हा एकदा विधान परिषद असेल किंवा मग राज्यसभा असेल यासाठी पुन्हा लढवलं जात आहे का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पंकजा मुंडे यांचं नाव आधीपासूनच विधान परिषदेच्या जागेसाठी चर्चेत आपल्याला पाहायला मिळत आहे. महादेव जानकर देखील आपल्याला काल एन डी टी व्ही मराठीशी बोलताना बोलले होते की आम्ही या संदर्भात भाजपकडे मागणी केलेली होती आणि विधान परिषदेची जागा त्यांनी मान्य केली आणि त्यामुळे महादेव जान जानकर यांचं देखील नाव या चर्चेमध्ये आहे आणि ते देखील त्यांची देखील एक जागा फिक्स आहे. त्यामुळे एकूणच विधानसभा असेल किंवा मग विधान परिषद असेल या दोन्हीच्या दृष्टीनं ही बैठक आता पार पडताना पाहायला मिळणार आहे. जास्तीत जास्त जागा ह्या आपल्याला मिळाव्या आणि आपण त्या जिंकाव्या अशा प्रकारचा निर्धार भाजपचा सध्याला दिसतोय.
अगदीच अभिषेक, या बैठकीसंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू.
वर्षा.
तुर्तास धन्यवाद.